मनाला हलवून टाकणाऱ्या शब्दांचा विस्फोट. महाराष्ट्राच्या राजकारणात नव्या वादळाची सुरुवात. कुणीतरी माननीय आमदाराने मर्यादांची सीमा ओलांडली आहे. आज आपण जाणून घेणार आहोत गोपीचंद पडळकर यांच्या त्या वादग्रस्त विधानामागील सत्य, विरोधी पक्षाची संतप्त प्रतिक्रिया आणि या संपूर्ण नाट्यमय घडामोडीचा अद्वितीय अहवाल. नमस्कार, मी रवी तुमचं स्वागत करतो Unfiltered Maharashtra Official. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण आजच्या चर्चेने तुमच्या मनातील प्रश्न निर्माण होतील. राजकारण इतकं खालच्या स्तरावर जाऊ शकतं का? गोपीचंद पडळकर, भाजपाचे आमदार, यांनी राजकारणात नवा वाद निर्माण केला आहे. एक सार्वजनिक सभेमध्ये त्यांनी NCPचे नेते जयंत पाटील यांना उद्देशून अत्यंत आक्षेपार्ह आणि वैयक्तिक टीका केली आहे. त्यांच्या भाषणातील शब्द, जयंत पाटील हे राजाराम बाबू पाटील यांची अवलाद वाटत नाही, काहीतरी गडबड आहे, या वाक्यामुळे सभागृहात एकच खळबळ उडाली आहे. महाराष्ट्राच्या सभ्य राजकारणात अशा शब्दांचा वापर तितकाच हिणकस मानला जातो. हे विधान फक्त एका नेत्याविषयीच नव्हे तर संपूर्ण राजकारणाच्या संस्कृतीवर आघात करणारं होतं, असं अनेक नेत्यांनी सांगितलं आहे. भाजपच्या आमदाराने मर्यादा ओलांडल्याचं समजल्यावर शरद पवार यांनी थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना फोन केला आणि नाराजी व्यक्त केली. पडळकरांचं हे वागणं संपूर्ण महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीला शोभणारं नाही, असं शरद पवार यांनी थेट सांगितलं. त्यांनी मुख्यमंत्री फडणवीस यांना पडळकर विरोधात तात्काळ व कठोर कारवाईची मागणी केली. या फोन कॉलची माहिती सार्वजनिक होताच विरोधी पक्षाने आक्रमकपणे भूमिका घेतली आणि राज्यभर निषेधाची लाट उसळली. NCP, Congress आणि महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी सांगली, पुणे, कोल्हापूर, मुंबई, औरंगाबाद या विविध ठिकाणी पडळकरांच्या विरोधात आंदोलने, पुतळा जाळणे, जोडे मारो आंदोलन आणि पोलीस तक्रारी दाखल केल्या आहेत. अकोला, नाशिक तसेच ग्रामीण पट्ट्यातील अनेक ठिकाणी लोक रस्त्यावर उतरून प्रचंड संताप व्यक्त करत आहेत. अजित पवार यांनी म्हटलं, असा वादग्रस्त नेता लोकप्रतिनिधी करण्याजोगा नाही. जितेंद्र आव्हाड यांनी म्हटलं, भाजपने तात्काळ पडळकरांवर निलंबनाची किंवा राजीनाम्याची कारवाई करावी. यातील काही आंदोलनामध्ये पडळकरांची जीप छाटणाऱ्यास 5 लाखांचे बक्षीस अशी घोषणा झाली आहे. तीव्र भावनिक संतापाची ही अवस्था होती. सोशल मीडियावर #Padalkar, #Jayant Patil, #राजकारण, #Maharashtra अशा ट्रेंडिंग हॅशटॅगने गती मिळाली आहे. ट्विटर, फेसबुक, इंस्टाग्रामवर पडळकरांच्या विधानांवर मीम्स, संतप्त टिप्पण्या, व्हिडिओ क्लिप्स, व्हायरल पोस्ट मोठ्या प्रमाणात पाहायला मिळत आहेत. पडळकरांच्या बोलण्याला महाराष्ट्र माफ करणार नाही असं ट्विट एका प्रसिद्ध पत्रकाराने केलं आहे. तर दुसऱ्या नेत्याने फेसबुक लाईव्हमध्ये संवादाचा खालच्या स्तरावर पडणारा हा प्रसंग आहे असं म्हटलं आहे. राज्यभर माध्यमे, न्यूज चॅनल्स आणि डिजिटल पोर्टल्सवर या प्रकरणावर चर्चेच्या गतीने न्यूज अपडेट्स येत आहेत. स्पेशल रिपोर्ट्स, लाईव्ह डिबेट्स, भावनिक प्रतिक्रिया, सारा महाराष्ट्र हे दृश्य पाहत आहे. पडळकर यांनी माफी मागावी का? भाजपने काय निर्णय घ्यावा? विरोधकांचा दबाव वाढत असताना भाजपने काही प्रमाणात पडळकरांच्या समर्थनार्थ सभा आयोजित केल्या आहेत आणि राजकीय खेळीचे संकेत दिले आहेत. पडळकर यांच्या वक्तव्यावर भाजप नेत्यांनी जाहीर खुलासा केला नाही, पण काही समर्थकांनी हे राजकारणातील नैसर्गिक संघर्ष आहे असं मत व्यक्त केलं आहे. पडळकर यांनी माफी मागण्यासाठी आडकाठी घेतल्याने वाद आणखी चिघळला आहे आणि विरोधकांमध्ये नाराजी अजून वाढली आहे. गेल्या काही दिवसात पडळकर विरुद्ध जयंत पाटील हे वाद फक्त दोन नेत्यांपुरतं न राहता संपूर्ण महाराष्ट्रात संवेदनशीलता विरुद्ध असभ्यता असा सामाजिक संघर्ष निर्माण झाला आहे. राजकीय वाटाघाटी, बहस आणि निरंतर टीका यामुळे विधानसभेत आणि जनमानसात ऊर्जा आणि तणाव वाढत आहे. माझ्यावर वैयक्तिक आरोप झाल्याने माझ्या कुटुंबावर, पक्षावर आघात झाला आहे, हे सारा महाराष्ट्र पाहतोय. जयंत पाटील यांच्या अश्रूंनी भरलेल्या शब्दांमध्ये प्रेक्षकही भावनिक झाले आहेत. राज्यभर निषेधाची लाट, कार्यकर्त्यांचे मोर्चे, राजकीय नेत्यांची भेट, सामाजिक दडपण आणि मीडियाच्या सततच्या कव्हरेजनंतर आजही महाराष्ट्रातील प्रेक्षक, मतदार आणि नेते एका मोठ्या प्रश्नाकडे पाहत आहेत की पडळकर यांच्यावर कारवाई होईल का? जर पडळकरांवर कारवाई झाली नाही तर महाराष्ट्रातील राजकारणाच्या मर्यादा आणखी खालच्या पातळीवर जातील. सरतेशेवटी या चर्चेला नाट्यमय वळण मिळत आहे. आजचं महाराष्ट्राचं राजकारण एका नाजूक वळणावर आहे. पडळकर यांच्या एका वाक्याने सगळं राज्य ढवळून निघाले. प्रेक्षकांनो, हा संघर्ष फक्त दोन पक्षांचा नाही, हा आपला समाजातील संवेदनशीलतेचा, कुटुंबाच्या प्रतिष्ठेचा आणि राजकारणातील नैतिक मूल्यांचा आहे. आता तुमचं मत काय आहे? राजकारणात असा आक्षेपार्ह पातळी स्वीकारायला हवी का? पब्लिकली व्यक्त व्हा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुमचे विचार कमेंटमध्ये नक्की सांगा. पुढील अपडेटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. समाजात जबाबदार व्यक्ती जबाबदार बोलतात, शांततेत जगायला शिकवतात, पण जेव्हा शब्द मर्यादा ओलांडतात तेव्हा इतिहासात मोठे संघर्ष जन्म घेतात.